हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगबद्दल. दोन हजार चोवीसची काउन्सिलिंग सी ई टीची सुरू झालेली आहे. सी ई टीचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. सी ई टी सेलनं साईट अपडेट केलेली आहे. तर एंट्रन्स एक्झामचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत आणि काहींचे सुरू होणार आहेत. नंबर ऑफ सी रजिस्ट्रेशन आहेत. तर मी तुम्हाला चार सांगतो आणि त्यानंतर मी पूर्ण तुम्हाला टाइम टेबल आहे ना तुम्हाला ग्रुपमध्ये शेअर करेन. यामध्ये इंजिनिअरिंग आहे, पुन्हा फार्मसी आहे, एम बी एची सी ई टी आहे, एम सी एची सी ई टी आहे, ओव्हरऑल सी ई टी आहे. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता. तर इंजिनिअरिंगची पण आहे आणि मोस्ट इम्पॉर्टंट फार्मसी पण, म्हणजे हे विद्यार्थी मेडिकलच्या साईडचे आणि इंजिनिअरिंगच्या साईडचे, या विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन कधी सुरू होणार आहे, त्यांची साईट अपडेट म्हणजे सी ई टी सेलनं साईट त्यांची अपडेट केलेली आहे. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, सी ई टीचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. काही जणांचे काही जणांचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत, काही जणांचे सुरू होणार आहेत आणि त्यांची एक्झाम डेट पण टाइम टेबलमध्ये सविस्तर दिलेली आहे. तर तुम्हाला ग्रुपमध्ये व्हिडिओच्या खाली मी नोटीस देखील पाठवेल की कोणत्या कोणत्या दिवशी कोणते रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचे आहेत आणि त्यांची एक्झाम कधी आहे, ज्या विद्यार्थ्यांना त्या ज्या त्या फील्डमध्ये आहे. कारण की मी नाही सांगू शकत की कोणते विद्यार्थी कोणत्या कोणत्या फील्डमध्ये आहेत, त्याच्यामुळे मी चारच फील्ड घेतलेले आहेत. त्यानुसार तुम्ही तुमच्या टाइम टेबलनुसार तुम्ही तुमच्या जे काय तुमचं फ्युचरमध्ये तुमची साईट असेल त्यानुसार तुम्ही ती सी ई टी देऊ शकता. ओके गाईज, सो गाईज पहिलं आहे एम बी एची सी ई टी बद्दल आपण बोलू. एम बी एची सी ई टीचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे बरं का, रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे अकरा एक दोन हजार चोवीस अकरा एक दोन हजार चोवीस ते एकतीस एक दोन हजार चोवीस पर्यंत यांचे रजिस्ट्रेशन सुरू राहणार आहे. एकतीस एक दोन हजार चोवीस पर्यंत एम बी एचे रजि सी ई टीचे रजिस्ट्रेशन सुरू झा होणार म्हणजे राहणार आहे. एंट्रन्स एक्झाम असते, ज्या विद्यार्थ्यांना बी सी ए केला असेल ना ते बी एस सी केला असेल त्या विद्यार्थ्यांसाठी. ओके, यांची एक्झाम नऊ तीन दोन हजार चोवीस नऊ तीन दोन हजार चोवीस ते दहा तीन दोन हजार चोवीसच्या दरम्यान होणार आहे. एकच दिवस, एक ते दोन दिवसात या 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 दिवशी एम बी एची सी ई टीची एक्झाम होणार आहे. डॉक्युमेंट्स आपले नॉर्मल एज्युकेशन रिलेटेड डॉक्युमेंट्स लागतात, जास्त तेवढे काय डॉक्युमेंट्स लागत नाही. नॅशनॅलिटी कम डोमेसाईल तुमचं लागेल, त्यानंतर फोटो, त्यानंतर सिग्नेचर, जे काय तुम्हाला रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत ते लागतात. सनद वगैरे, दहावीची मार्कशीट, बारावीची मार्कशीट, हे बेसिक डॉक्युमेंट्स लागतात. कॅ कॅटेगरी सर्टिफिकेट कॅरी राहू द्या, तेवढे मोठे डॉक्युमेंट्स लागणार नाही आहेत, कारण की एंट्रन्स एक्झाम आहे. एंट्रन्स एक्झामला जस्ट नॉर्मली एज्युकेशन रिलेटेड तुमचे डॉक्युमेंट्स सर्वांना लागणार आहेत. ओके, वाटलंच तर डॉक्युमेंट्सची प्रॉब्लेम असेल तर मी डॉक्युमेंट्सवरती व्हिडिओ बनवून तुम्हाला शेअर करेन लवकरच. ओके, सो काही एम बी एचं समजलं तुम्हाला. त्यानंतर एम सी एचं पाहू. एम सी एचे देखील रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे अकरा एक दोन हजार चोवीस अकरा एक दोन हजार चोवीस ते एक दोन दोन हजार चोवीस एक दोन दोन हजार चोवीस एक दोन दोन हजार चोवीस चे या याच्या दरम्यान तुम्हाला एम सी ए साठी रजिस्ट्रेशन करायचे आहे. एम सी ए साठी रजिस्ट्रेशन करायचे आहे. ओके, आणि यांची एक्झाम कधी आहे?
चौदा तीन दोन हजार चोवीसला यांची एक्झाम ऑनलाईन पद्धतीने होईल. एम बी ए आणि एम सी एची मोस्ट ऑफ सी ई टीच्या एक्झाम ऑनलाईन पद्धतीनंच होतात. ओके, आलं लक्षात? त्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे जे विद्यार्थ्यांना पाहिजे पी सी बी, ज्या विद्यार्थ्यांचा पी सी बी ग्रुप आहे, फिजिक्स केमिस्ट्री बायो, ज्या विद्यार्थ्यांचा फिजिक्स केमिस्ट्री बायोचा ग्रुप आहे अशा विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन फार्मसी बरं का, फार्मसीसाठी, फार्मसीसाठी अशा विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन सोळा एक दोन हजार चोवीस, सोळा एक दोन हजार चोवीस ते एक तीन दोन हजार चोवीस, एक तीन दोन हजार चोवीस या दरम्यान तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे आहे. मोस्ट ऑफ माझे सर्वांना ॲडवाईस असेल की एक साधारणतः तीन ते चार दिवसात तुमचे तुमचे रजिस्ट्रेशन करून घ्या, म्हणजे आपल्या जवळच्या सिटीमध्ये किंवा आपल्या सिटीमध्ये आपला नंबर येईल एक्झामसाठी. आलं लक्षात? ठीक आहे गाईज. आणि एक्झाम पी म्हणजे फार्मसी, जे विद्यार्थ्यांना फार्मसी करायची आहे, पी सी बीची सी ई टी देणार आहेत अशा विद्यार्थ्यांची एक्झाम सोळा चार दोन हजार चोवीस, सोळा चार दोन हजार चोवीस ते तेवीस चार दोन हजार चोवीस या दरम्यान होणार आहे पी सी बीच्या विद्यार्थ्यांची, फिजिक्स केमिस्ट्री बायोच्या विद्यार्थ्यांसाठी. ओके, आलं लक्षात? त्यानंतर most important P C M, P C M mathematical group म्हणजे इंजिनिअरिंग साईड, आले लक्षात? इंजिनिअरिंग साईड यांचे देखील रजिस्ट्रेशन सोळा एक दोन हजार चोवीस, सोळा एक दोन हजार चोवीस ते एक तीन दोन हजार चोवीस, एक तीन दोन हजार चोवीस या दरम्यान यांचे रजिस्ट्रेशन आपल्याला करून घ्यायचे आहे. ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग करायची आहे अशा विद्यार्थ्यांना या सोळा एक दोन हजार चोवीस ते एक तीन दोन हजार चोवीसच्या दरम्यान रजिस्ट्रेशन करून मोकळं व्हायचं आहे. काही टेन्शन नाही आहे, आपलं आपलं रजिस्ट्रेशन करायचं आणि आपल्या आपल्या बारावीच्या पेपरवरती लक्ष द्यायचं आहे. आता सांगतो तुम्हाला मी, आलं लक्षात? ठीक आहे. आणि पी सी एमची म्हणजे इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांची एक्झाम कधी असेल सी ई टीची पंचवीस चार दोन हजार चोवीस, पंचवीस चार दोन हजार चोवीस ते तीस चार दोन हजार चोवीस, तीस चार दोन हजार चोवीस या दरम्यान पी सी एमच्या विद्यार्थ्यांची रजिस्ट्रेशन म्हणजे सॉरी एक्झाम असेल. ओके. आणि ज्या विद्यार्थ्यांचा दोन्ही जनरल ग्रुप आहे ते दोन्ही पण भरू शकतात. ज्याच्यामध्ये तुम्हाला चांगले मार्क येतील ती साईड निवडा तुम्हाला. तसं असं नाही की फार्मसी पॉईंट आहे, फार्मसी पण चांगला आहे, इंजिनिअरिंग पण चांगला आहे, लक्षात. आणि अशा प प पद्धतीनं खूप खूप कोर्सेसचे अपडेट दिलेले आहेत, ते तुम्हाला मी ग्रुपमध्ये शेअर करेलच. त्या नोटीसप्रमाणे तुम्हाला जी साईड आहे, तुमची जी साईड आहे त्यानुसार तुम्ही रजिस्ट्रेशन करा, एक्झाम द्या. काय अडचण वगैरे असेल तर तुम्ही माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करू शकता. आलं लक्षात तुम्हाला? आजचा टॉपिक आपल्याला समजला. सी ई टीचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे आणि सी ई टी सीने त्यांची साईट दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगसाठी अपडेट दिलेली आहे. neet चे देखील रजिस्ट्रेशन लवकरच सुरू होतील. डॉक्युमेंट्स कोणते लागतील त्याच्याबद्दल देखील आपण लवकरच डिस्कस करू. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.